प्रेक्षकांना, आपल्यासोबत आहे डॉक्टर नामदेव किरसान. आपण एक ज्येष्ठ काँग्रेसी आणि निष्ठावंत नेते आहे. आपल्याला संधी मिळालेली आहे लोकसभा चिमूर मतदारसंघातून. तर आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं काय मुद्दे आहे, काय विकासाचे आपले रोड मॅप आहे, त्याबद्दल सांगा.
गडचिरोली जिल्हा आपल्याला माहितीच आहे की नक्षलग्रस्त आहे, नक्षल प्रभावित क्षेत्र आहे आणि त्याच्यामुळे याच्याकडच्या डेव्हलपमेंटसाठी आणि गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये चांगलं उत्तम शहर, पर्यटनाचे क्षेत्र आणि बाकी इतर सगळ्या ज्या बाबी आहेत त्या करण्यासाठी या ठिकाणी जे पुढे यायला पाहिजे होतं प्रशासन ते आलं नाही. कारण की हा मुख्य इथला समस्या आहे ती समस्या नक्षलवादाची. त्या समस्येशी झटता झटता आणि हे करता प्रशासन फक्त तेवढंच बघतं की हे आपल्याला करायचं आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन जर आपण नक्षलवाद या ठिकाणी शांत झाला आणि आता ज्या पद्धतीनं फार जास्त फोफावलेला नाही आहे नसताना आपण अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने या ठिकाणी सुरजागडचा प्रकल्प त्या ठिकाणी उत्खनन सुरू आहे, त्याच्यानंतर कोनसरीमध्ये त्याचा प्रकल्प तिथलं जे रॉ मटेरियल त्या ठिकाणी यूज केलं जाईल अशा प्रकारचे प्रकल्प आता आलेले आहेत त्या ठिकाणी. तरी पण जो ह्या लोकांना रोजगार इथल्या स्थानिक लोकांना मिळाला पाहिजे तो रोजगार त्या ठिकाणी अजून ते प्रोव्हाइड करू शकत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी कमतरता आहे किंवा त्यांचं इम्प्लिमेंटेशन जे आहे खाणीचं किंवा बाकी याचं प्लॅनचं ते योग्य नाही, म्हणजे लोकाभिमुख नाही. लोकाभिमुख नसल्यामुळे ते लोकांना त्याचा फायदा मिळत नाही. या ठिकाणी लोकाभिमुख जास्तीत जास्त लोकांना रोजगार उपलब्ध करू अशा प्रकारचे उद्योगधंदे किंवा अशा प्रकारचे व्यवसाय या ठिकाणी आणि पर्यटनासाठी फार चांगली उत्तम जागा आहे, कारण की एवढं जंगल कुठेच नाही आहे आणि एवढं वनसंपदा आणि एवढं म्हणजे नैसर्गिक जे या ठिकाणी दृश्य आहे ते कुठेच नाही आहे. या ठिकाणी पर्यटनासाठी फार चांगलं होऊ शकतं, परंतु नक्षलवाद असल्यामुळे बाहेरचे लोक यायला मागे पुढे पाहतात, त्यांना अजून कल्पना नाही की गडचिरोली जिल्हा काय आहे. आपण याची माहिती लोकांना दिली आणि त्या पद्धतीने याला आपण डेव्हलप केलं की त्या पद्धतीने विकास केला तर निश्चित करून येणाऱ्या काळामध्ये याच्या ठिकाणी चांगल्या इंडस्ट्रीज पण येऊ शकतात आणि चांगल्या पर्यटनाचं स्थान पण होऊ शकतं.
यापुढे पण आपण बघितलेला बरेचसे पदयात्रा, जनसंपर्क तुम्ही केलेला आहे, त्याचा दांडगा अनुभव आहे तुम्हाला. समाजकारण, राजकारणमध्ये तुम्ही नेहमी रुची राहिलेली आहे आणि भारत जोडो न्याय यात्रामध्ये, भारत जोडो यात्रामध्ये राहुल गांधी सोबत तुम्ही पदयात्रा सहभाग झाला होता तुमचा. आता मला सांगा, बरेचसे मोदी संकल्प यात्रा, मोदीच्या मार्फत बरेचसे ते संकल्प सुरू आहे, जनकल्याणकारी योजना सुरू आहे, त्याचे कितपत प्रभाव पडू शकतो त्याबद्दल?
काय त्यांनी याच्या आधी जी आश्वासनं दिलेली होती त्याची एकही आश्वासनाची पूर्तता केली नाही.
त्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्याचे उत्पन्न आम्ही दुप्पट करू, 2022ची मुदत दिली होती, त्यांनी दुप्पट केलं नाही. शेतकऱ्याच्या मालाला आम्ही उत्पादन खर्चाच्या दीडपट, त्यांनी उत्पादन खर्चही ठरवला नाही आणि दीडपट दरही दिला नाही. आणि जो हमी भाव फार तोडका दिला जातो, ज्याच्यामध्ये उत्पादन खर्च निघत नाही, उत्पादन खर्चात दुप्पट वाढ झालेली आहे, खताच्या किमती दुप्पट झालेल्या आहेत, कीटकनाशकाच्या किमती वाढल्या आहेत, बियाण्याच्या किमती वाढलेल्या आहेत आणि मशागतीचा खर्च डिझेल महाग झाल्यामुळे तोही दुप्पट झालेला आहे. म्हणजे दुप्पट उत्पादन खर्च झालं असताना सुद्धा तोडका हमी भाव द्यायचं आणि जे आश्वासन दिलं ते पूर्तता करायचे नाही. जेवढे काही आश्वासन, 15 लाखाचं आश्वासन असेल किंवा प्रत्येकांना 2022 पर्यंत घर देण्याचं, पक्का घर देण्याचं आश्वासन असेल, घरामध्ये नल देण्याचं, नलामध्ये जल देण्याचं, अशा प्रकारचे जेवढे काही हवाई चप्पलवाल्यांना हवाई जहाज बसवण्याचे स्वप्न दाखवलेलं होतं, परंतु एकही स्वप्न त्यांनी पूर्ण केलं नाही.
लोकांचे बरेचसे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत, मुक्ती झालेली नाही आहे, बेरोजगारीची ग्राफ वाढलेला, महागाई वाढलेला, अशा अनेक समस्या आहेत, गुन्हेगारी राज्यात वाढलेली आहे. त्याला तोडगा म्हणून मार्गी लावण्यासाठी आपले काय वचन राहील?
या ठिकाणी या लोकांनी मेक इन गडचिरोलीचा प्रोजेक्ट आणला, आमदार खासदारांनी तो चालवण्याचा प्रयत्न केला, तो संपूर्ण फेल ठरला. मेड इन इंडिया असेल किंवा आत्मनिर्भर भारत असेल, आत्मनिर्भर भारतची संकल्पना सर्वप्रथम गांधीजींनी या देशामध्ये आणली आणि त्यांचं असं म्हणणं होतं की हा देश खेड्यामध्ये बसतो आणि खेडी जर स्वावलंबी झाली तर या देशाचा विकास होईल ना, अर्थव्यवस्था देशाची बळकट होईल. परंतु त्या दिशेने एकही पाऊल या सरकारने उचलला नाही. फक्त घोषणा दिली की आत्मनिर्भर भारतची घोषणा दिली, बाकी घोषणेच्या पलीकडे काहीच नाही आहे. ही घोषणाबाज गव्हर्नमेंट आहे. आता ते गॅरंटी म्हणतात, याची गॅरंटी त्या मोदी कोण गॅरंटी देणार आहे? काय आहे त्यांच्याकडे देण्यासाठी? ते स्वतः म्हणतात की 40 वर्ष त्यांनी भिक्षा मागून खाल्लं. जो भिक्षा मागून खाणारा माणूस त्याच्याकडे देण्यासाठी काय आहे? देण्यासाठी काही नाही आहे. मग त्यांची गॅरंटी कोण घेणार, कोण स्वीकारणार? गॅरंटी सरकारने द्यायची असते, गॅरंटी सरकारने द्यायची असते, मोदी कोण गॅरंटी देणार? आणि सरकार लोकसभेमध्ये जे खासदार निवडून येतात त्यांनी मिळून सरकार बनवायची असते, एका पर्टिक्युलर व्यक्तीची सरकार नसते. परंतु या पद्धतीने देशाला घेऊन चाललं जात आहे की एक डिक्टेटरशिप, एकच व्यक्ती जो या देशाला पूर्ण कंट्रोल करणार आणि तो जो म्हणेल ते खरं होणार, अशा प्रकारची परिस्थिती देशामध्ये निर्माण केली जात आहे. गरिबी, भूकमरी, त्याच्यामध्ये महागाई, बेरोजगारी याच्याकडे लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचं काम यांचं चालू आहे आणि अशा पद्धतीनं खोटी आश्वासनं देऊन गॅरंटी देण्याचं काम चालू आहे. ती एकही गॅरंटीची पूर्तता भविष्यामध्ये होणं शक्य नाही, कारण की आतापर्यंत जे गॅरंटी त्यांनी दिल्या त्याचीच पूर्ती अजून झालेली नाही.
काँग्रेसचे उमेदवार जिंकू नये म्हणून नवीन नवीन युक्ती भाजपा ते कार्यान्वित करत आहे, अशा काँग्रेसचे बरेचसे अकाउंट फ्रीज करत आहे, हे सर्व प्रक्रिया सुरू आहे.
याबद्दल आपलं काय मत आहे?
या आपल्याकडे त्याला रडीचं खेळ म्हणतात. म्हणजे समोरचा माणूस जेव्हा जिंकू शकत नाही तेव्हा तो पुढच्या प्रतिस्पर्धी त्याच्या जो असतो त्याला इजा पोहोचवण्याचं काम किंवा त्याच्या याच्यामध्ये अडथळे आणण्याचं काम करतात, जेणेकरून तो पुढे जाणार नाही. परंतु हे काही फेअर गेम नाही आहे. निवडणूक आयोग आहे, निवडणूक आयोग जे काही निवडणुकीमध्ये निर्णय घेईल त्या पद्धतीनं, पण सरकारच्या माध्यमातून ईडीच्या आणि याच्या इन्कम टॅक्स आणि सगळ्याच्या माध्यमातून लोकांना धमकवण्याचं काम करायचं, लोकांचे अकाउंट सीज, काँग्रेस पक्षाचं अकाउंट सीज करणं म्हणजे त्यांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत करणं. जर तुमचे पैसे तुम्ही काढू शकत नसाल बँकेतून तर आता निवडणुका जवळ आल्या, निवडणुका कशा लढणार? एक नंबरचा पैसा आहे, ते पक्षाचा पैसा आहे, बँकेमध्ये आहे पक्षाचा पैसा, तो पक्ष कधी खर्च करणार? निवडणुकीतच खर्च करणार ना. निवडणुकी लढण्यासाठीच पक्ष आपला फंड गोळा करतो. आणि तो जर त्याच्यावर जर निर्बंध आणले म्हणजे काँग्रेस पक्षाने प्रभावीपणे निवडणूक लढू नये आणि ज्या पद्धतीने ते अनाऊन्स करत आम्ही 400च्या वर वगैरे जाऊ, तो त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं अशा पद्धतीचे जर ते खेळत असतील ते चुकीचं आहे. हे निवडणूक आयोगाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण की भारतीय जनता पार्टीने जे फंड गोळा केले तो कसा केला तुम्हाला माहितच आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून, आणि सगळं ते इलिगल आहे. दुसऱ्याला फायदा पोहोचवायचा आणि त्याच्याकडून बॉन्डच्या स्वरूपामध्ये पैसे घ्यायचे, डोनेशन घ्यायचं, हे त्यांनी काम केलं, हे उघड झालेलं आहे. तर त्यांनी जो फंड जमा केला तोच इलिगल आहे. लोकांच्या दृष्टिकोनातून, न्यायालयाच्या दृष्टिकोनातून तोच इलिगल आहे, त्याच्यावर बंदी यायला पाहिजे. तर ज्या चांगल्या मार्गाने ज्या पक्षाने फंड गोळा केला त्याचे अकाउंट सीज करून त्यांना कमकुवत करण्याचं काम आणि अशा पद्धतीने आपलं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर करत असतील तर चुकीची पद्धत आहे. लोक याला जुमानणार नाही आणि या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. लोकांच्या लक्षात ही बाब आलेली आहे. इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून लोकांना माहिती नव्हतं, पण आता जेव्हा सुप्रीम कोर्टात केस गेली आणि जे माहिती त्यांना द्यावी लागली, कोर्टामध्ये सादर करावी लागली, तर लोकांना आता माहिती झालं किती मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार झालेला आहे कोट्यावधी रुपयाचा, तो कसा भारतीय जनता पार्टीने केला, सगळ्यात जास्त फंड त्यांनी गोळा केलेला आहे.